गुड मॉर्निंग मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर आज तारीख आहे 23 सप्टेंबर 2025 आणि आत्ता वाजले सकाळचे 6:30. आपण गाडी टाकलेली आहे कोल्ड स्टार्टला. गाडी कालच वॉशिंग करून आणली होती, कारण आज आपल्याला बुकिंग आहे 2 नाईटची आणि आपल्याला बरीच मोठी म्हणजे 1000 ते 1100 किलोमीटर होईल एवढी जर्नी आहे. तर सगळ्यात अगोदर अजय रेंगे जे आपले मित्र आहेत, तर त्यांचं धन्यवाद करतो मी, कारण त्यांच्याकडनं आपल्याला ही ट्रिप आलेली आहे. कारण ज्यावेळेस माझ्याकडे इर्टिगाची बुकिंग येते, कारण त्यांच्याकडे गाडी इर्टिगा आहे, ज्यावेळेस इर्टिगाची बुकिंग येत असते माझ्याकडे, मी पहिल्यांदा माझ्या डोक्यात नाव येतं ते अजयचं येतं, कारण एकदम म्हणजे रील स्टार पण आहे तो आणि एकदम ड्रायव्हिंग क्लिअर आहे, बाकीचं सगळं प्रोफेशनल एकदम. त्याच्यामुळं माझ्याकडे इर्टिगाची जेव्हा पण बुकिंग येते पहिल्यांदा मी अजयचं नाव सुचवतो. तसंच त्यांनीसुद्धा त्याच्याकडं स्विफ्ट डिझायरची म्हणजे छोट्या गाडीची बुकिंग आली म्हणून त्यांनी कस्टमरचा नंबर मला दिला आणि ही आपण बुकिंग कन्फर्म केलेली होती एक 15 दिवसापूर्वीच. कस्टमर आहे बँगलोरचं, कस्टमर बँगलोरवरून येत आहे आणि त्यांची फ्लाईट काहीतरी 7, 7:15ला लँड होईल, तर आपल्याला 7:30पर्यंत पिकअप करायचं आहे एरोमॉलमधून. तर बऱ्याच जणांना कळत नाही की प्रायव्हेट बुकिंग कशा कन्फर्म करायच्या कस्टमरसोबत. तर नॉर्मली मी तर आता प्रत्येक गाडीचे रेट वेगवेगळे आहेत, परंतु मी पाठीमागं पण एकदा कोकण ट्रिप घेऊन गेलेलो. मी 13 रुपये पर किलोमीटरच्या आतमध्ये अजिबात बुकिंग ॲक्सेप्ट करत नाही, भले ती मला मिळू नाही तर नाही मिळू. तर ही पण आपण बुकिंग तशीच ॲक्सेप्ट केलेली आहे, म्हणजे 300 किलोमीटर इन्क्लुडिंग पर डे 3900 रुपये आणि नाईट होल्डिंगचे 500 रुपये मी लावलेत. आणि कस्टमरकडेच आपला ब्रेकफास्ट, लंच, डिनर जे काय असेल तो कस्टमरकडे आहे, टोल पार्किंग जे काय असेल ते एक्स्ट्रा. तर अशा पद्धतीने ही बुकिंग मी घेतलेली आहे. तर बुकिंग आपल्याला आज मंगळवार आहे, मंगळवार, बुधवार आणि गुरुवारी आपल्याला रिटर्न यायचं, म्हणजे आजचा एक स्टे होईल, उद्याचा एक स्टे बुधवारचा आणि गुरुवारी आपल्याला रिटर्न परत यायचं आहे. तर आपल्याला लोकेशन काय काय आहे, तर Bhimashankar, Trimbakeshwar, Shirdi, Shani Shingnapur, अजिंठा वेरूळ आणि घृष्णेश्वर मंदिर. आणि अजून जर कस्टमरने मध्ये काय ॲड केलं तर ते पण आपण करणार आहोत. तर अशा पद्धतीने आहे. त्यांनी मला त्यांचे लोकेशन सांगितले होते, त्याच्यानुसार मी माझं एक शेड्यूल किंवा एक लिस्ट बनवले आहे, कुठला रूट बनवलेला आहे, त्या रूटनुसार आता आपण आपली जर्नी स्टार्ट करूया. तर आता मी पहिल्यांदा उबरमध्ये लॉग इन केलेलं आहे, कारण इकडनं एअरपोर्टला एमटी जाण्यापेक्षा एखादी एअरपोर्टची ट्रिप घेऊन किंवा विमाननगर साईडची ट्रिप घेऊन आपण त्या साईडला जाऊयात आणि कस्टमरला पिकअप करून बघूयात आपली 2 दिवसाची जर्नी कशी होते, 3 दिवसाची जर्नी. तर 3 दिवसाचा व्हिडिओ हा एकदाच भेटेल, कदाचित मोठा पण असू शकतो. तर ज्या ज्या ठिकाणी आपण जाऊ त्या त्या ठिकाणची माहिती देण्याचा मी प्रयत्न करेल. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, काय आपल्याला इन्फॉर्मेशन चांगली भेटणंच या व्हिडिओमध्ये. तर भेटूयात आपण नेक्स्ट स्पॉट.
मित्रांनो, आलो आहे मी एअरपोर्टला. आपण बऱ्याच वेळा पाहिलं असेल, ज्यावेळेस आपल्याला कुठं जायचं असतं त्यावेळेस आपली बस नेहमीच लेट असते आणि ज्यावेळेस जायचं नसतं त्यावेळेस बसवरती बस एका पाठोपाठ एक दिसत असतात. तसंच माझं आज झालं. एअरपोर्टला यायचं, एअरपोर्टमधूनच पिकअप आहे तर एअरपोर्टची बुकिंग काय पडत नव्हती. शेवटी मग मी आलो एमटीच, कारण ट्रिप पडली असती पण मी लवकर निघालो नाही. 7:30चा पिकअप मी 6:30ला घरातून निघालो, त्याच्यामुळे जास्त काही वेट नाही करता आला. म्हणून म्हटलं चला काय हरकत नाही. जस्ट आत्ता कस्टमरचा 7:15 वाजताच कॉल आला होता की आम्ही लँड झालोय म्हणून. म्हटलं ठीक आहे. त्यांना एरोमॉलला बोलवलंय. आता बघू आपण फर्स्ट फ्लोअरवरती जाऊ आणि पिकअप करू. प्रायव्हेट फर्स्ट फ्लोअरवर ना करू ना पिकअप, फर्स्ट फ्लोअरवर ना करू ना,
इथूनच करा, वरती जागा नाही.
लावू का इथंच?
हा, इथंच लावा.
ठीक आहे.
To the to the
तर वाजलेत आत्ता दुपारचे 1:30 आणि आपण आहोत आत्ता Bhimashankar मध्ये. 7:15 वाजता कस्टमरचा फोन आला. बरोबर मी म्हणजे 7:15 वाजताच एअरपोर्टवरती पोहोचलो होतो. 7:30 वाजता एरोमॉलमधून पिकअप केलं. एरोमॉलमधून पिकअप केलं. ज्यावेळेस आपण प्रायव्हेट बुकिंग पिकअप करण्यासाठी जातो त्यावेळेस त्यांना ओला किंवा उबर सांगायचं नाही, तर प्रायव्हेट बुकिंग आहे अशीच एंट्री करून गेटवरून पावती घ्यायची. जर तुम्ही ओला उबर सांगून जाल आणि बाहेर यायच्या वेळेस जर तुमच्याकडे पावती नसेल तर ते 250 ते 300 रुपये फाईनच्या स्वरूपात घेतात. त्याच्यापेक्षा बेटर की जातानाच प्रायव्हेट बुकिंग पिकअप करायचे म्हणून सांगून जायचं. आणि मग मला अर्ध्या तासाला 100 रुपये लागले. तर कस्टमरला पिकअप केलं 7:30 वाजता आणि मी पोहोचलो Bhimashankar ला 12:30 वाजता. म्हणजे तब्बल आपल्याला लागले 5 तास. तर 5 तासामध्ये आम्ही एक अर्धा तास फक्त ब्रेकफास्टसाठी थांबलो होतो. बाकी ज्यावेळेस आपण म्हणजे घोडेगावच्या पुढे Bhimashankar पर्यंत एवढा रस्ता खराब झाला आहे आता, कारण इकडे Bhimashankar मध्ये तुम्हाला तर माहिती आहे पाऊस जास्त पडतो आणि पावसामुळे रस्त्याची एवढी दुरावस्था झाली की खूपच वेळ लागला. आणि त्याच्यामध्येच कस्टमरचा एक 2 वर्षाचा मुलगा आहे, तर त्याला पण उलट्यांचा त्रास होत होता घाट रस्ता असल्यामुळे. त्याच्यामुळे थांबत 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 असे एकूण 5 तास लागले. तर बघू आता 1:30 वाजलेत आत्ता, जवळजवळ एक 15-20 मिनिटात आपण निघू. तर त्यांनी नाशिकमध्ये आता नेक्स्ट हॉटेल बुक केलेलं आहे. तर बघू आता नाशिकला जायचं का Shirdi ला जायचं. तसं तर Trimbakeshwarलाच जायचं आहे, तर पण बघू आता त्यांचं काय म्हणणं आहे, कारण त्यांना जास्त उलट्या झाल्यामुळे थोडंसं ते डिस्टर्ब आहेत. तर बघू कसं काय होतं पुढची जर्नी. तर इथून जर नाशिकला जायचं म्हटलं आपल्याला तर जवळजवळ 5 तास, 205 किलोमीटर दाखवते, 5 तासापर्यंत लागेल. आणि लंचला वगैरे थांबलो मध्ये तर अर्धा तास अजून वाढेल. तर आता 1:30ला जरी निघालो तरी पण आपण 7 वाजेपर्यंत मला वाटतं नाशिकमध्ये पोहोचू. तर बघू मग कशी होते जर्नी आता इथून पुढची. नाशिक पुणे रोडचा हा CNG pump आहे. गर्दी काही नाही, बरं झालं, 4-5च गाड्या आहेत. एकदा CNG भरला की टेन्शन नाही परत आपल्याला. तर मित्रांनो, वाजले सकाळचे 11:30 आणि आत्ता जस्ट आपण पोचलो आहोत Trimbakeshwarमध्ये, की जे आहे आपलं सेकंड नंबरचं ज्योतिर्लिंगापैकी एक. पहिल्यांदा आपण Bhimashankarला गेलेलो, तुम्ही तर पाठीमागं पाहिलंच आहे. आत्ता आपण आलेलो आहोत Trimbakeshwarला. रात्री नाशिकमध्ये स्टे केला होता आणि त्यानंतर सकाळी मी CNG वगैरे भरून आलो नाशिकमधूनच, कारण नाशिकमध्ये थोडे CNGचे प्रॉब्लेम असतात. आणि त्याच्यानंतर आपण निघालो 10:30 वाजता नाशिकमधून Trimbakeshwarसाठी. 30 किलोमीटरचं अंतर होतं नाशिक टू Trimbakeshwar. आपल्याला त्यासाठी लागला 1 तास. तिकडे गेल्यानंतर म्हणजे आत्ताची कंडिशन एवढी भारी की म्हणजे कुठल्याच मंदिरामध्ये गर्दी नाही आहे नवरात्र असल्यामुळे. तर Trimbakeshwarमध्ये पण दर्शन एकदम मस्त झालं. मी जरी म्हणजे आपण शक्यतो कसं होतं, ड्रायव्हिंग करून करून थकलेला असतो आणि कस्टमरला आपण बोलतो की तुम्ही दर्शन घेऊन या, मी बसतो गाडीमध्ये. पण मी अजिबात गाडीमध्ये बसत नाही. कस्टमर जायच्या अगोदर मी आपलं मंदिरात असतो, दर्शन वगैरे घेऊन परत आपलं आपल्या जागेवरती. तर दर्शन वगैरे झालं, एकदम गर्दी कमी होती, काहीच नव्हती गर्दी, मस्त दर्शन झालं. त्याच्यानंतर आम्ही दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर निघालो आम्ही, म्हणजे पुढचं जे आपलं डेस्टिनेशन आहे ते आहे Shirdi. तर इथून Google मॅपवरती दाखवते Trimbakeshwar ते Shirdi 123 किलोमीटर. तर एक 2.75 तास दाखवते. बघू, रस्ता तर चांगलाच आहे पूर्ण Nashik to Shirdi. तर बघू कधीपर्यंत पोहोचतोय. मला वाटतं 1ला जरी निघालो तरी आपण एक 3-3:30 पर्यंत पोहोचू. तर चला तर मग भेटूयात पुढच्या डेस्टिनेशनला. नमस्कार मित्रांनो, तर आपली आजची सकाळ होत आहे Shirdiमधून चालू. तर आपण काल तुम्ही बघितलं असेल Trimbakeshwarमध्ये होतो. Trimbakeshwarमध्ये दर्शन एकदम लवकर झालं, गर्दी वगैरे कुठेच काही नाही आता, कारण नवरात्री असल्यामुळं मंदिरांमध्ये गर्दी खूपच कमी आहे.
Trimbakeshwar ला गेल्यानंतर ना पार्किंग खूप मोठमोठे आहेत, पण चार्जेस त्यांचे खूप आहेत. कोणी 200 सांगतं, कोणी 300 सांगतं. तर मग एका ठिकाणी मला 100 रुपये पर कार अशी एक पार्किंग भेटली, तिथे पार्क गाडी केली. त्याच्यानंतर ना दर्शन वगैरे घेऊन आलो आणि मला वाटतं काहीतरी 12च्या सुमारास आम्ही Trimbakeshwar मधून निघालो Shirdi साठी. तर तिथून मग नाशिकमध्ये आलो. नाशिकमध्ये आल्यानंतर ना तुम्हाला माहिती आहे नाशिकची मिसळ फेमस आहे, म्हणून जरा गुगलवरती सर्च केला, त्याच्यातली एक मिसळ ऑन the way होती, म्हणून म्हटलं चला इथंच मिसळ खाऊया म्हणून. मग तिथं मिसळ वगैरे घेतली आणि काहीतरी 1च्या दरम्यान आम्ही नाशिकमधून Shirdi कडे निघालो. तर नाशिकमधून Shirdi चं अंतर काहीतरी 90 ते 100 किलोमीटर असं होतं. तिथून निघाल्यानंतर ना आम्ही 2 तासामध्ये Shirdi ला पोहोचलो. तर नाशिकवरून Shirdi ला येत असताना रस्ता एकदम चांगला आहे, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच्यामध्ये रस्त्यामध्ये येताना 2 CNG pump लागतात आपल्याला. आता आपण ज्यावेळेस आपण ट्रॅव्हलिंग करतो टुरिस्ट गाड्यावाले, तर आपलं लक्ष पूर्णपणे CNG पंपावरती असतं. तर नाशिक टू Shirdi येताना 2 CNG pump आहे आणि CNG pump Shirdi मध्ये पण आहे कोपरगावजवळ. तर तिथं गर्दी जास्त असते, पण नशीब माझं काल की गर्दी काहीच नव्हती, त्याच्यामुळे मी तिथे रात्री CNG top up करून घेतला. आणि आत्ता आज वार गुरुवार आणि 25 तारीख, जवळजवळ वाजलेत 9. तर आत्ता आपल्याला निघायचं आहे इथून Grishneshwar ला. तर घृष्णेश्वरचं मंदिर पण 100 किलोमीटर डिस्टन्स आहे इथून. Google मॅपला 1.5 तास दाखवते, कारण समृद्धी महामार्ग पण आपल्याला रस्त्याने जाताना लागणार आहे. तर दर्शन घ्यायचं, येता येता परत Shani Shingnapur करायचं आपल्याला. Shani Shingnapur वरून डिरेक्टली कस्टमरला पुण्यामध्ये त्यांनी कुठेतरी हॉटेल बुक करतायत किंवा केलंय, तर त्यांना तिथं ड्रॉप करायचा आणि पुढची जर्नी आपली स्टॉप होईल, म्हणजे घरी जाईन. कारण मी 3 दिवसापासून निघालेलो आहे, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार आपली अशी 3 दिवसाची टोटल ट्रिप होती, 2 नाईट 3 डेज. तर मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं आपण कस्टमरसोबत डील कसं केलं आहे. तर बघूयात एंडिंगला किलोमीटर किती होतील आणि त्यानुसार आपल्याला CNG मी पूर्णपणे लिहून ठेवला आहे आत्तापर्यंत किती रुपयाचा मी CNG fill up केलेला आहे, कारण पेट्रोलवरती आपण गाडी कुठेच चालवली नाही, सगळ्या रस्त्याने CNG pump available आहेत. तर बघूयात आता ट्रिप एंड झाल्यानंतर ना 3 दिवसामध्ये काय आपलं अर्निंग होतंय किंवा कसं होतंय. तर काल आपण 3:15 वाजता Shirdi मध्ये पोहोचलो होतो. तर Shirdi मध्ये आल्यानंतर ना थोडा वेळ दर्शन, कारण Shirdi ला मी खूपच दिवसा म्हणजे खूप वर्षानंतर आलो, कमीत कमी 5 ते 6 वर्ष झाले. मित्रांना बोलत होतो चला प्लॅन करू, जाऊयात जाऊयात, परंतु कुणाला ट्रिप यायची तर कुणाला काहीतरी प्रॉब्लेम यायचा, त्याच्यामुळं आपलं काही येणं होत नव्हतं. आणि नशिबाने मला ही ट्रिप पण भेटली, माझं सगळं देवदर्शन पण झालं आणि आपलं अर्निंग पण होते व्यवस्थित. तर इथं जिथं आम्ही म्हणजे कस्टमर हॉटेलमध्ये राहत होतो तिथं Sai तीर्थ पार्क स्ट्रीट म्हणून एक लेझर शो होता, तर त्या ठिकाणी गेलेलो. तुम्हाला इथं मी लेझर शोचं ते थोडेसे क्लिप पण टाकतो. तर छान होतं Shirdi मध्ये.
लेझर शो एक पाहिला. त्याच्यानंतर आपलं प्रसादालयामध्ये जाऊन प्रसाद पण घेतला संध्याकाळी. आणि मी दर्शनासाठी गेलो, परंतु मी चुकीच्या टाईमला दर्शनाच्या लाईनला थांबलो. 5:30-6च्या दरम्यान थांबलो आणि नेमकी आरती चालू झाली. तर आरती चालू झाल्यानंतर अर्धा ते पाऊण तास ती आरती चालते आणि मग खूपच लेट होणार होतं, कारण कस्टमरला पण बाहेर न्यायचं होतं मला. त्याच्यामुळे मी परत मग अर्ध्यातूनच आलो आणि बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने Shirdi मध्ये सगळा आपला कालचा दिवस गेला. तर आज आम्हाला सकाळी लवकर निघायचं होतं, पण नेहमीप्रमाणे आपला लेट होतोच. 8ला निघणार होतो आम्ही, आता 9:30 वाजलेत. तर 9:30 वाजता निघतोच. म्हणजे आता सामान वगैरे गाडीमध्ये ठेवले, गाडी पण स्टार्ट करून ठेवली मी. तर चला बघूयात, जातो घृष्णेश्वरला आता. तिथं मी पण घृष्णेश्वरला फर्स्ट टाईमच चाललो आहे आणि समृद्धी महामार्गावरनं पण फर्स्ट टाईमच चाललो आहे. त्याच्यामुळं हा एक नवीन अनुभव आपल्याला घेता येईल. चला तर भेटू मग घृष्णेश्वरला. तर मित्रांनो, आपण निघालो Shirdi मधून घृष्णेश्वर, जे ज्योतिर्लिंगापैकी एक आहे त्या ठिकाणी. ज्यावेळेस मी म्हणजे कोपरगावच्या अलीकडनंच आपल्याला समृद्धी महामार्गावरती टर्न घ्यावा लागतो. तिथे फर्स्ट टाईमच मी समृद्धीने प्रवास केला आज. आपला समृद्धीला जॉईन होत होत होतो, म्हणजे टोलनाक्याच्या अलीकडेच आपल्याला ट्रॅफिकवाल्यांनी अडवलं होतं. आता आपले डॉक्युमेंट तर पूर्ण क्लिअर आहेत, कारण गाडी नवीनच आहे, 1-1.5 महिना झाला. तर परंतु मी बघितलं असून शर्ट घातलेला नाही, म्हणजे युनिफॉर्म नव्हता. तर साहेबांनी विचारलं की युनिफॉर्म का नाही घातला. आणि ॲक्च्युली काय झालं होतं की जे कस्टमर माझ्यासोबत आहेत त्या सरांची मॅडम समोरच्या सीटवर बसलेली. तर मग मी म्हटलं सर फॅमिलीसोबत आलो आहे, त्याच्यामुळे युनिफॉर्म नाही घातला. मग विचारलं डॉक्युमेंट वगैरे सगळे क्लिअर आहेत का? मी म्हणलं हा डॉक्युमेंट तर क्लिअर आहेत, कुठला फाईन बिन आहे का? म्हटलं फाईन तर नाही आहे. तर मग जा म्हटले लगेच. म्हणजे नशीब त्या मॅडम पुढं बसल्या होत्या म्हणून वाचलो, नाही तर 200-300 रुपयाला फटका बसलाच असता. त्याच्यानंतर टोल नाका क्रॉस केला समृद्धीचा आणि बोलण्याच्या नादामध्ये मी गुगल मॅप लावलेला तो खाली ठेवलेला, स्टँडला नव्हता फोन लावला. आणि बोलण्याच्या नादात कळलंच नाही की म्हणजे आपला समृद्धीचा टोल क्रॉस केला की स्ट्रेट जायचं होतं आणि ब्रिज खालून आपल्याला परत राईट घेऊन आपल्या संभाजीनगरच्या साईडला जो रोड होता तिकडं मर्ज व्हायचं होतं. परंतु मी चुकून लेफ्ट घेतला आणि नशीब म्हणजे मॅडमनी मॅप लावलेला म्हणून ते बोलले भैया ये तो बहुत लंबा दिखा रहा है अभी. मग परत रिवर्स गाडी घेऊन परत एक अर्धा किलोमीटर तरी गाडी रिवर्स घेतली मी आणि त्याच्यानंतर ना परत आपण राईटने आलो घृष्णेश्वर टेम्पलला. तर दर्शन वगैरे झालं, नेमकी आरती चालू होती त्याच्यामुळं आरतीसाठी थांबवलेलं. मग तिथं प्रसादाची पण सोय होती, प्रसाद पण घेतला. आता आलेलो आहोत वेरूळ लेणीला, परंतु वेरूळ लेणी मी अगोदर बघून आलो, त्यांना म्हटलं तुम्ही जाऊन या, मी गाडीमध्येच बसतो. तर गाडीमध्ये बसलो आता आपण, वाजले जवळजवळ 1:15 आणि 1:30पर्यंत तरी जर आले, 1:30 1:45पर्यंत, तर आपल्याला मग येता येता Shani Shingnapur करायचं आहे आणि डायरेक्ट त्यांना पुण्यामध्ये त्यांनी एक हॉटेल बुक केले, तिथं ड्रॉप करून द्यायचं आहे.
बघू आता हा आजची जर्नी. काल काय जास्त ट्रॅव्हलिंग नव्हतं. काल फक्त आपलं नाशिकवरून Trimbakeshwar ला गेलो, Trimbakeshwar वरून Shirdi ला गेलो, एवढंच ट्रॅव्हलिंग होतं कालच्या दिवसात नाही. पण आजच्या दिवसाची ट्रॅव्हलिंग जरा आहे, म्हणजे मला वाटतं 350, 300, 350, 400पर्यंत किलोमीटर होते ना आजच्या दिवसाचे. तर चालतंय, चला आता तर काय शनीला जाऊयात. शनीवरनं दर्शन घेतलं की डिरेक्टली पुण्यामध्येच येणार आहे. 3 दिवसाची आपली ट्रिप चालू आहे. तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत जीत सर, की ज्यांच्यासोबत मी जवळजवळ 1000 किलोमीटर ट्रॅव्हल केलं. तर त्यांच्यासोबतची जर्नी कशी झाली ती सरांनाच विचारूयात. तो सर, मुझे बताइए, आप अराउंड 1000 किलोमीटर मेरे साथ जर्नी किया, तो कैसा लगा आपको? थोड़ा फीडबैक दीजिए मुझे.
सबसे पहले तो नमस्ते कहूँगा और जो हमारे श्रीकांत भाई है, बहुत अच्छे हैं. I mean, he is very full helpful और सपोर्टिव है. इनके साथ जो हमारे 3 दिन की जर्नी बहुत अच्छी गई. हमने स्टार्ट किया था पुणे टू Bhimashankar, फिर Trimbakeshwar, फिर वहाँ से Shirdi, फिर Grishneshwar और वापस पुणे. अभी बस अभी एंड कर रहे हैं. पर इनके साथ जो जर्नी है हमारी, बहुत एकदम फ्रेंड्स जैसे बन गए हैं और एकदम हेल्पफुल रह गए हैं. मेरा छोटा बच्चा है 2 साल का, इवन दो हर जगह पे हमको रोकना पड़ा, बिना हिचकिचाए हर जगह पे गाड़ी वो रोक करता था, because पानी, डायपर चेंज, सब कुछ, but he is very helpful. Thank you so much, Shrikant, it was really nice.
Thank you sir for nice feedback. See you again. तर मित्रांनो, वाजलेत 9:45 रात्रीचे आणि जस्ट आपला ड्रॉप झालेला आहे. पुणे स्टेशनच्या समोरच त्यांचं हॉटेल होतं ड्रीमलँड म्हणून. तर सरांना ड्रॉप केलं. 3 दिवस कसे गेले काय कळलं नाही. ते पण फॅमिली म्हणजे एवढी भारी होती की असं वाटलं नाही मला की मी ड्रायव्हर म्हणून त्यांच्यासोबत फिरतोय म्हणून. कारण म्हणजे ट्रीट एकदम करत होते ते, ड्रायव्हर म्हणून नाही तर एक त्यांच्या फॅमिलीमधलाच मेंबर कुठेतरी त्यांच्यासोबत फिरायला आला अशा पद्धतीने. कारण ते पण जे कुठे कुठे गेले फिरण्यासाठी किंवा दर्शनासाठी, त्या ठिकाणी मी त्यांच्यासोबतच होतो. आणि अशा पद्धतीने आपले 3 दिवसाची जर्नी झाली. तर टोटल 917 किलोमीटर झाले. आणि तर 917 किलोमीटर, आता मी काही हिशोब केलाच नाही, जस्ट ड्रॉप केला. आता कधी घरी जाईन असं झाले, कारण 3 दिवस झाले मी पण बाहेरच आहे. तर 917 मी त्यांना सांगितलं होतं की 13 रुपये पर किलोमीटरने, परंतु तुम्ही जो शिवांश म्हणून त्यांचा मुलगा आहे त्याचा उद्या बड्डे, तर मी 13 रुपयाने त्यांना सांगितलं होतं, परंतु मी शिवांशला एक बड्डे गिफ्ट म्हणून मी ही कॅल्क्युलेशन पूर्ण 12 रुपये पर किलोमीटरने करतोय. म्हणजेच की शिवांशला काहीतरी गिफ्ट म्हणून 2 वर्षाचा कंप्लीट झाला तो, आणि दुसरं तर काही देऊ शकत नाही, पण मी म्हटलं चला आपल्याकडून शक्य होईल तेवढं काहीतरी थोडीफार आता त्यांची आणि माझी तर काही ओळख नाही आहे ॲक्च्युली. असं थर्ड मित्राकडूनच मला त्यांचा नंबर भेटला आणि माझा त्यांना अशी आमची ट्रिप आम्ही फिक्स केली होती. एकदम जेन्युन होते ते, बँगलोरचे होते आणि आता उद्या त्यांची संध्याकाळी बँगलोरसाठीची फ्लाईट आहे. तर अशा पद्धतीने मस्त जर्नी झाली. सर पण आणि मॅडम पण खूप चांगले होते आणि त्यांचा मुलगा तर एवढा क्यूट होता. त्याच्यामुळे मला असं काही जरी 3 दिवसामध्ये 900 किलोमीटर गाडी चालवली असली तरी पण एवढं काय असा त्रास म्हणा किंवा असं दमल्यासारखं झालं नाही. एकदम मस्त मजेत झालं. त्यांना सुद्धा खूप वाईट वाटलं. आता बोलले, भैया 3 दिन आपके साथ थे तो अभी आप जा रहे तो थोडासा बुरा लग रहा है. पण काय करू शकतो आपण आता, शेवटी काम पण आहे आपलं. आणि त्यांनी पण म्हणजे फीडबॅक खूप चांगला दिला, कारण त्यांना पण आपली सर्व्हिस आवडली. तर अशा पद्धतीने आपलं झालेलं आहे काम 3 दिवसाचं. तर मी त्यांनी मला एकदा म्हणजे ज्यावेळेस आमचे डील झाली त्यावेळेस त्यांनी 2000 रुपये मला ॲडव्हान्स दिला होता आणि आत्ता म्हटलं 5000च द्या. मी म्हटलं तुम्हाला टोल टॅक्स, पार्किंग जे काय आहे आणि टोटल किलोमीटर मिळून तुम्हाला मी सगळा हिशोब करतो आणि पाठवतो, त्याच्यानंतरनं तुम्ही पैसे पाठवा. तर ते बोलले ठीक आहे, पण देत होते मला आत्ताच, पण म्हटलं जाऊ दे कुठं जाणार आहे तेव्हा, म्हणून त्यांना मी सगळं आता घरी गेल्यानंतरनं सगळं कॅल्क्युलेशन करतो आणि त्याच्यानंतरनं त्यांना सांगतो कसं कसं काय काय बिल होतं ते. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. मजा आली 3 दिवस फिरायला खूप. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.